कल्याणजवळील मोहने परिसरामध्ये NRC कंपनीची सुरक्षा भिंत अचानक कोसळली. या भिंतीखाली अनेक वाहनं देखील अडकली. घटनेच्या वेळी पहाटेचे पाच ते सहा वाजण्याच्या सुमारास असल्यानं सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र भिंतीखाली चार रिक्षा, पाच दुचाकी आणि एक चारचाकी अशी एकूण दहा वाहनं आलेली असून त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या अपघातामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड संताप पसरलाय. नुकसान भरपाईची मागणी सध्या नागरिकांकडून होत आहे आणि कंपनीच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह देखील आता उपस्थित होत आहे.
आज पहाटे अ, सकाळी सुम पाच वाजून तेरा ते पाच वाजून पंधरा वाजाच्या सुमारास मोठ्याने आवाज आला. मोठ्याने आवाज आल्यामुळे मी घराच्या बाहेर आलो. बघितलं तरी समोरची भिंत पडली होती आणि त्या भिंतीखाली चार ते पाच ऑटो रिक्षा, चार दुचाकी वाहनं आणि एक फोर व्हीलर त्या ब- भिंतीच्या खाली दबली गेली असून इथे कुठली मनुष्यहानी झालेली नाही आहे. पण इथं चारही रिक्षा आणि चा पाचही रिक्षा आणि चार अ, टू दुचाकी आणि एक अ, चारचाकी वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि अ, ही प्रॉपर्टी ही अदानी अ, ग्रुपची प्रॉपर्टी असून त्या अदानी ग्रुपनी या संपूर्ण ब- भरपाईची जबाबदारी घ्यावी आणि ही संपूर्ण ब- भरपाई भरून द्यावी असं मला वाटतं. आणि त्याचप्रकारे ही जी झाडं आलेली आहेत, ही जी झाडं पण अ, ब- या ब- वस्तीवरती प पडू शकतात, तर त्यासाठी त्या झाडाचाही काहीतरी उपाययोजना नगरपालिका किंवा अदानी अ, ग्रुपनी करावी असं मला वाटतंय.